KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सुमते मंगलम. गंगे जमुनाळे गजा वैर गमनाळे, गंगे जमुनाळे गजा वैर गमनाळे, तुंग रामगिरिय बसवलिंग मंगलम, तुंग रामगिरिय बसवलिंग मंगलम.
टिळक चौक श्री देवीजींचे बापूराव पाटील यांच्या हस्ते पूजन. मंडळाच्या वतीने पाटील यांचा वाजत गाजत केला स्वागत. मुरुम तारीख 7 येथील टिळक चौकातील टिळक नवरात्र महोत्सव मंडळाच्या श्री देवीजींचे पूजन दिनांक 7 वार सोमवार रोजी धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. प्रारंभी मंडळाच्या वतीने पाटील यांचा वाजत गाजत फटाकड्याच्या आतिषबाजीने स्वागत केला. मंडळाच्या वतीने पंडितराव चिलोबा यांच्या हस्ते पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्यंकट जाधव, अजिज डिग्गे, दत्ता चटगे, शंभुलिंग पाटील, प्रकाश भोसगे, संतोष चिलोबा, सुरेश शेळके, सुजित शेळके आदींची उपस्थिती होती. शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने शरण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावलेल्या रुपाली गोविंद महामुनीला पाटील यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी अध्यक्ष गणेश चिलोबा, उपाध्यक्ष गोविंद महामुनी, सचिव अमर गिरिबा, भूषण पाताळे, पंकज पाताळे, अभिजित कौलकर, नितीन गिरिबा, लक्ष्मण गिरिबा, रजनीकांत गिरिबा, ओमप्रकाश चिलोबा, धर्मप्रकाश चिलोबा, मनोज नागलगे, निखिल वाले, आकाश डोंगरे, अनिल मंटगे, प्रथमेश मंटगे, बापूराव चिलोबा, संतोष खुने, नागेश पाताळे, पंडित चिलोबा, विशाल झुरळे, अशोक पाताळे, काकासाहेब चिलोबा, गुरुप्रसाद बिराजदार, बसवराज ढाले, उमाकांत जाधव, शेखर चिलोबा, सचिन गिरिबा, प्रताप गिरिबा, विलास चिलोबा आदी मंडळाचे पदाधिकारी नवरात्र महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.